नमस्कार, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा आपण पाहतात. मी गणेश जगताप. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती. या जयंतीचं जर स्वरूप पाहिलं तर आज नवी मुंबईतील कामोठे हे शहर पूर्णपणे भीममय झालेलं आहे आणि या जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करताना आपणाला नागरिक पाहायला मिळत आहेत. मोठ्या संख्येने या उत्साहात सहभागी होताना पाहायला मिळत आहेत. विविध प्रकारचे मागील 4 दिवसापासून कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. आपल्यासोबत आहेत भाई जगदीश गायकवाड साहेब. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आजचं जे वातावरण आहे ते पाहून काय भावना आहेत आपल्या?
वातावरण निर्मितीच केली मी, तर त्यामुळं आजचा हा ऊर्जा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर का जन्मले नसते तर आम्ही त्याच दलदलमध्ये असतो आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आज जन्मदिवस आहे, तो त्या ताकदीने साजरा केला पाहिजे आणि म्हणून ही सगळी आम्ही स्थानिक लोकांनी मिळून एकत्र येऊन एवढा मोठा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. जवळपास 2 किलोमीटर हे नुसतं होल्डिंग लागलेलं आहे. 50,000 लोकांपर्यंत पत्रक गेलेलं आहे. 3 दिवसाचा सातत्याचा कार्यक्रम आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांमुळे जे आम्ही आहोत, आम्हाला जे सोन्याचे दिवस आले ते बाबासाहेब आंबेडकरांमुळे आलेले आहेत. त्यामुळे हा ऊर्जा दिवस म्हणून साजरा करावा. मी नेहमी सांगत आलो की बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर नाही तर डोक्यात घेतलं पाहिजे आणि म्हणून त्या पद्धतीची तयारी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. मला खूप अभिमान वाटतो. माझे सगळे सिनियर सिटीजन असतील, महिला भगिनी असतील की तरुण कार्यकर्ते आहेत, यांनी या कामोठ्यामध्ये, एक कामोठा असा आहे की या 17 ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या याचा मिरवणुकीचं स्वागत होतो. आता थोड्याच वेळात मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी बघा, आमचे राजेशसुद्धा त्या प्रत्येक वर्षी, म्हणजे निवडणूक आली म्हणून राजेश नाही, तर निवडणूक असो अथवा नसो, ते प्रत्येक वर्षी या ठिकाणी मनोरा तयार करतात. येणाऱ्या लोकांना नाश्त्याची, चहाची, थंड्याची, कोल्ड्रिंकची व्यवस्था करतात. असे 17 ठिकाणी ठिकठिकाणी म्हणजे कार्यकर्त्यांचा अजिबात हाल होत नाही, अशा सेवा आम्ही कामोठकर देतो.
मागच्या काही दिवसापासून आपण सातत्याने कार्यक्रम वेगवेगळे आयोजित करत आहात, तर त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं होतं?
हे बघा, कार्यक्रमाच्या स्वरूपाच्या दृष्टिकोनात आपण पाहिलं तर ठिकठिकाणी बैठका घेणं, कार्यकर्त्यांमध्ये जागृती निर्माण करणं आणि अशाच पद्धतीचं ह्या सिटी ही कॉस्मोपॉलिटन सिटी आहे, त्यामुळं आपलं जे काय करायचं ते कसं केलं पाहिजे याच्यावरती आपण काय लोकांना दूरदृष्टीता बाबासाहेबांची कळावी हा यातला मूळ हेतू आहे.
बाबासाहेबांचे पाईक म्हणून किंवा एक विचारधारेचा एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून काय संदेश द्याल तमाम तरुणांना भारतवर्षातील?
तुम्हाला संविधान वाचवायचं असेल तर संविधान वाचवणाऱ्याला खासदारालाच निवडून द्या. तुम्हाला जर लोक सांगत असतील की घटना बदलली जात नाही, परंतु 127 वेळा घटना दुरुस्ती केली आहे, 127. मग आता घटनेत काय ठेवलेलं आहे, तर त्या दृष्टिकोनातून हा संदेश आहे आणि हा जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, एवढंच माझं आज म्हणणं आहे.
आपल्यासोबत राजेश म्हात्रे साहेब आहेत. साहेब नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये स्वागत आहे आपलं. काय सांगाल, आज भीममय कामोठं झालेलं आहे, कसं वाटतंय?
आज सोन्याचा दिवस आहे. आज भीम सैनिकासाठी सोन्याचा दिवस आहे. जसे आमचे भाई जगदीश गायकवाड म्हणजे आमचे भाईच आहेत ते एक प्रकारे, आणि त्यांचाच कामोठ्यामध्ये जो उत्सव आहे हा बघण्यासारखा उत्सव असतो आणि फार मेहनतीने उत्सव साजरा करतात ते. कधी विचार करत नाही किती माझा खर्च होईल, काय होईल. आज एवढा जर त्यांनी खर्च केलाय कोणी करू शकत नाही. एवढ्या भाईंचं मन मोठं आहे. हे सर्व मन मोठं हे बाबासाहेब आंबेडकर मुळे झालेलं आहे. भाई
नक्कीच भाईंनी वातावरण जर पाहिलं तर वातावरण निर्मिती केलेली आहे या जयंतीचे.
खरे खरं आहे, खरं आहे. भाईंचाच उत्सव साजरा होण्याचा जरूरत आहे. आणि भाई असा माणूस आहे त्याला जीवाला जीव त्याला भाई माणूस आहे. आणि ज्याला प्रेम लावला तर लास्टपर्यंत भाई प्रेम लावणारा माणूस आहे. आणि ज्याच्यावर भाईने गद्दारी केली त्याला सोडल्याशिवाय भाई सोडत नाही कधी, असा भाई आहे.
बरं, आज या जयंतीनिमित्त तरुणांना काय संदेश द्याल?
माझा एकच तरुण संदेश आहे तरुणांना, शिका आणि संघर्ष करा.
क्या बात है, क्या बात है.
संघर्ष करा, आपल्या समाजासाठी संघर्ष करा. जर संघर्ष कराल तर पुढे जाल तुम्ही. संघर्ष नाही केले ते जे पुढचे दिवस होते ते परत दिवस यायला वाईट वेळ लागणार नाहीये. म्हणून मी भीमसेना सांगतोय, पुन्हा पुन्हा भीमसेना सांगतोय, संघर्ष करा, शिका आणि प्रगती करा. एवढे माझे बोलून सांगतो.
धन्यवाद साहेब, MAHASANGHARSH NEWSला आपण प्रतिक्रिया दिली. आज जर कामोठ्यामध्ये पाहिलं तर अतिशय छान वातावरण झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करताना आपल्याला पाहायला मिळत.